नमस्कार, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. तर अखेरकार जी आहे या वर्षीची भेंडवळची घटमांडणी ही पार पडलेली आहे. भेंडवळच्या घटमांडणीची भविष्यवाणी सकाळी पहाटे साडेपाच वाजताच त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओ आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे संपूर्ण भविष्यवाणीची भाकिते, संपूर्ण घटमांडणीची जी भाकिते आहेत ती भाकिते या ठिकाणी जाणून घेणार आहे. आणि ती सुद्धा डायरेक्ट त्या घटामधनं, घटामध्ये महाराजांनी जेव्हा सूक्ष्म अशा प्रकारे निरीक्षण करत होते तेव्हा महाराज जो एक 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 भविष्यवाणी त्या ठिकाणी करत होते ती एक एक भविष्यवाणी आपण त्यांच्याच तोंडून जे आहे पूर्ण तो व्हिडिओ या ठिकाणी बघणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. लगेच महाराजांचा हा व्हिडिओ चालू होणार आहे, त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर थेट जाऊया आता भेंडवळ घटमांडणीच्या घटामध्ये आणि सारंगधर महाराज आणि पुंजाजी महाराज यांच्या तोंडून ऐकून घेऊया भेंडवळ घटमांडणीची या वर्षीची भविष्यवाणी.
हे कुलदेवता आहे, तीर आहे, म्हणजे मोगम आहे, फक्त दोन बोट आत आतल्या दिशेने आहे थोडेफार. कपाशी मोगम आहे, अनिश्चित पीक पिकाची. ज्वारी आहे, ज्वारी आतल्या दिशेनं दोन दात आहे, दोन दाणे आत जायला साधारण पीक राहील, नासाळी राहील, आतमध्ये आहे. तर तूर हे मोगम आहे. मोगम याचा अर्थ आहे अनिश्चित, कुठे कमी जास्त येऊ शकते. आत आहे थोडीशी काय. मूग मोगम आहे, एक दाणा आत आतल्या दिशेला आहे.
हॅलो. हॅलो.
उडीद आहे, उडीद उडदाचा दाणा एक दाणा बाहेर आहे, एक आतही आहे.
नऊ आहे, बातमी आहे, पान विळा कायम आहे, बारा वर्ष बांधला.
एकूण पिकाची जी परिस्थिती आहे ते साधारण पिकाची परिस्थिती आहे. पावसाळा चांगल्या प्रकारचा आहे. एकूण जर विचार केला तर कपाशीचं पीक जे आहे अंबाडी हे कायम आहे. सरकी जे आहे ते मोगम आहे. ज्वारीचे दोन दाणे आहे, आतल्या दिशेने जायला आहे. साधारण पीक ज्वारीचं. तुरीचं सुद्धा आतल्या दिशेने आहे थोडंसं, म्हणजे तेजी राहणार नाही, मंदी राहील, पीक येईल. ऊस सुद्धा मोगम आहे, एक दाणा थोडा आतल्या दिशेने आहे. उडदात मात्र तेजी दाखवते, उडदाचे दोन तीन दाणे बाहेरच्या दिशेने आहे. पीक साधारण आहे, नासाडी होईल उडदाची पण. युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तरीही तुरीला त्रास होऊ शकते. राजा जो आहे राजा आहे पण अंडा पडेल आहे, पान विळा जो आहे तो नाही आहे. एकूण राजाच्या भोवती चांगल्या प्रकारचा म्हणजे तणाव राहील. गोळा, भजा, पापड हे सर्व आहे. समुद्रात पण पाणी आहे. खाणारे मुंगी, म्हैस गटात आहे. एकूण यावर्षीचा पिकाचा जर सारांश घेतला तर सर्वसाधारण पिकाचा साल आहे. कारण पावसाळा अधिक असल्यामुळे काही भागात जास्त पाऊस पडेल, त्या ठिकाणी नुकसान होईल. काही भागात चांगल्या प्रकारचा साधारण पाऊस पडेल, तिकडे पिकं चांगले होतील. अशी एकूण परिस्थिती आहे. सार्वत्रिक देशाची पीक परिस्थिती साधारण राहील. तसंच पाराची जी मांडणी आहे ती अगोदर सांगितलीच आहे. माल तांबडा पडला आहे, त्या पाराच्या मांडणीत पान विळा जो आहे तो कायम आहे. खाणारे जे मुंगी, म्हैस, गाढव, पिसवा, कातणी, सुरळ आणि शेणातील किडा, एक पांढरा किडा आहे.
या घटाने या तिकिटातून निघले.
तर अशा प्रकारे जे आहे भेंडवडच्या घटमांडणीची यावर्षीची भविष्यवाणी ही झालेली आहे. स्वतः सारंगधर महाराज, पुंजाजी महाराज यांनी ही भेंडवडची घटमांडणीची भविष्यवाणी केलेली आहे. अतिशय सूक्ष्म असे बदल काही काही याच्यामध्ये झालेले होते, त्या बदलांचं निरीक्षण करून त्यांनी जे आहे सर्व भाकिते त्या ठिकाणी वर्तवलेली आहे. काही काही गोष्टी ज्या आहेत खूप वर्षानंतर घडलेल्या आहेत, जसं की गादी गायब झालेली आहे, म्हणजेच की पान गायब झालेलं आहे, म्हणजेच की राजाची गादी ही गायब झालेली आहे. गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून सारंगधर महाराज यांनीही बघितलेलं नव्हतं, यावर्षी मात्र हे घडलेलं आहे. तर नेमकं त्यांचं तर त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यावर नेमकं संकट राहील का काय, आर्थिक परिस्थिती सुद्धा ढासळेल किंवा कारण की त्या ठिकाणी जे आहे करंजी गायब झालेली होती, असे वेगवेगळे वेगवेगळे अंदाज त्यांनी दिलेले आहेत. तुम्ही तुम्ही स्वतः त्यांच्या तोंडूनच ते अंदाज सर्व ऐकलेले आहेत. तर ही भेंडवळच्या घटमांडणीची भविष्यवाणी तुम्हाला कशी वाटली, तुम तुम्ही जे आहे हा व्हिडिओ कुठनं बघता आहे ते सर्व आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.
हे व्यवस्थित फ्रेम घे.
महाराज, फक्त अ, पाऊस आणि पीक परिस्थिती थोडक्यात सांगा काय?
पावसाची परिस्थिती आहे सर्व साधारण आहे. पहिला महिना जो आहे तो कमी अधिक आहे, दुसरा महिना चांगला आहे, तिसरा महिना साधारण आहे आणि चौथा महिना भरपूर पाण्याचा आहे.
चंद्रम फ्रेम.
अवकाळी पाऊससुद्धा भरपूर आहे. पीक परिस्थिती एकूण साधारण ठीक आहे. काही भागात अतिवृष्टीमुळे नासाडी होईल, ज्या भागात अतिवृष्टी होणार नाही तिकडे पिकं चांगले येतील.
देशाची आर्थिक परिस्थिती कशी?
देशाची आर्थिक परिस्थिती जी आहे ती करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती तणावाची राहील.
संरक्षण स्थितीबद्दल काय?
संरक्षण स्थिती ठीक राहील. संरक्षण खातं आपलं चांगलं आहे.
पृथ्वीवरील पृथ्वीवरील संकट दाखवलं आहे.
पृथ्वीवरील जे संकट आहेत ते अतिवृष्टीमुळे पृथ्वीचा काही भाग नष्ट होऊ शकतो किंवा युद्धाजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळेही सुद्धा होऊ शकतो. कारण पृथ्वी एकूण अनेक प्रकारे नैसर्गिक परिस्थितीमुळे, मानवीय परिस्थितीमुळे सुद्धा त्या पृथ्वीला त्रास होऊ शकतो.
सध्या आपल्या देशाचे शेजारच्या देशाशी तणावपूर्ण संबंध आहे, काय परिस्थिती निर्माण होऊ शकते?
हे जी परिस्थिती आहे आज तरी असं सांगता येईल की युद्ध होण्याची शक्यता नाही. तणाव राहील पण युद्ध होण्याची काही शक्यता नाही आहे.
राजा काय बोलते? राजा
राजा राजा खूप तणावात आहे. राजा अंटा पडलेला आहे, गादी नाही आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
गादी गादीचा काय अर्थ निघतो महाराज, गादी नसल्यामुळे?
गादी ह्या आज पहिलाच प्रसंग आहे की गादी नाही आहे म्हणून राजा तरी गायब आहे.
त्याचा काय अर्थ त्याचा अर्थ
त्याचा अर्थ आता सध्या काही सांगता येत नाही,
खुर्ची जाऊ शकते का राजाची? वाटू शकते, खुर्ची जाऊ शकते गादी म्हणजे आपण अर्थ.
ते सांगता येत नाही,
म्हणजे राजाची गादी अनिश्चित आहे असं.
अनिश्चित आहे. राजा एकूण तणावात आहे.